हे लय डोकं लाविते याला गिअर मध्ये आणा म्हणून. गिअर मध्ये येतच नाही मी. गिअर मध्ये यायला आहेच काय, माझ्या गिअरच नाही माझ्या गाडीला. आणते कुठून गिअर मध्ये आहे मला, हे मग काहीच करू शकत नाही. आता मात्र त्यांचा डाव यशस्वी झालता. मी 29 तारखेला ठरवणार होतो पाडायचे का उभा करायचे. असे खुश झालते दोन्ही बी. महाशयांचा डावला डेंजर बरं का आपल्यावर. दोघं वाट बघत येत ही काय म्हणतो बघा आता यांचं षडयंत्र. मी जर उभा करायचा म्हणलं भाजपले खुश होते, ते म्हणतात आपल्या आयती निवडून येते. आणि मी पाडायचा म्हणलं महाविकास आघाडी म्हणतात बेकारच व्हायचं मागं दिसत. म्हणजे यांचं गणितच मराठ्यावर आहे सगळं. मग 29 तारखेला निर्णय घ्यायचा होता पाडायचे उभा करायचे. ते निवडणूक डिसेंबर मध्ये टाकली, थेट डिसेंबर मध्ये. म्हणजे त्यांना आपले डाव उघडे पाडून घ्यायचे होते. आपण 29 तारखेला काय निर्णय घेत होता आणि त्याच्यावर त्यांना काम करायचं होतं. देवेंद्र फडणवीस दिल्लीला गेला आणि मी इकडे म्हणलं आम्हाला बैठकच नाही घ्यायची. 29ची बैठक कॅन्सल, तिथून माघारी आलो. मेळच लागलो ना त्यांना, हे नेमकं काय करतंय, कॅन्सल कम करतोय, बैठक आठवतोय का म्हणून. तुम्हाला सांगतो त्याने एवढा मराठ्यावर अन्याय केला ना, त्याला तर पाणीच पाजायचा मराठ्यावर यावेळेस सोडायचंच नाही त्याला, तर सुट्टीच नाही. आता मराठ्यांच्या विरोधात काम करणाऱ्याला मी सोडतच नाही, मग तो कोणी पण असू दे. आणि तुम्ही सोडू नका, लय पक्षावर माया नका करू. हा, जातीलाच बाप मानायचा बघा, कोणता पक्ष आणि फक्ष काय हे देत नाही. आपले लेकरं गुतलेत, कोण येतं कामाला, गेले बलिदान आपल्या लेकरांचे. सुशिक्षित बेकारांची संख्या मोजा, सगळ्यात जास्त मराठ्यांचे पोरं सुशिक्षित बेकार आहेत. त्यातले त्यात त्यांचे काही सत्ताधारीचे लोक म्हणतात जरांगे पाटील आता राजकारणावर बोलायला लागले, तुम्ही आरक्षण द्या, मी बोलत नाही, संपला विषय. दोनच खटक्यात काम आहे, एकदम साधं काम आहे. मला राजकारणाकडे जायचं नाही, मी बोलत बी नाही, तुम्ही आरक्षण द्या. तुम्ही नाही बोलले का आम्हाला तुमच्या दुखावर बोट ठेवावं लागणार, कारण तुम्ही आमची नस ओळखली, आमचा जीव आरक्षणात आहे आणि तेच तुम्ही देत नाही, कारण त्याच्यात आमच्या घराघरातले मराठ्यांचे पोरं मोठे होणार. आणि मग आम्ही वर केलं, तुमचा जीव कशात आहे, तुमचा जीव खुर्चीत आहे, तुम्हाला खुर्चीच नाही भेटून द्यायचे, खरं आहे की नाही? करा जरा मुलं मोठं करायचं स्वप्न मनात असू द्या. इथं लढाई ना कोणाच्या राजकारणासाठी ना कोणाला पाडायसाठी, पण हे ऐकत नाहीत म्हणून आपला.